नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. बीडमध्ये शरद पवारांची 17 ऑगस्टला सभा झाली. या सभेमध्ये मोठमोठ्या घडामोडी घडल्यात. काही शरद पवारांनी शब्दप्रयोग सभेदरम्यान, भाषणादरम्यान जरी वापरले नसले तरीही ते कृतीमधून अनेक मोठ्या प्रभावीपणे दिसून आलेले आहेत. अनेक लोकांनी म्हटलं की धनंजय मुंडेंवर फार कमी जे आहे ते शरद पवार बोलले किंवा मग बोललेच नाहीत. तर धनंजय मुंडे यांच्यावर बोलण्यापेक्षा त्यांनी कृतीमधून अनेक गोष्टी करून दाखवल्या आहेत. तुम्हाला जर सांगायचं झालं किंवा मग तुम्हाला जर कळलं नसलं तर मी सांगतो, शरद पवारांनी धनंजय मुंडे यांच्यावर अधिक भाष्य नसलं केलं तरी कृती करून दाखवल्यात. एक म्हणजे बबनराव गीते यांना शेजारी बसवलं. बबन गीते नेमके कोण आहेत? तर अण्णासाहेब गीते यांचे ते पुतणे आहेत. आणि अण्णासाहेब गीते 1957 ते 67 आणि त्याच्यानंतर 5 वर्ष म्हणजे 15 वर्ष सलग परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहिलेले आहेत आणि त्यांचे पुतणे बबन गीते आहेत. आणि बबन गीते यांची स्वतःची जनक्रांती संघटना आहे. बबन गीते आणि धनंजय मुंडे हे कधी काळी सहकारी होते, राजकीय सहकारी होते. बबन गीते यांच्या पत्नी उर्मिला गीते या पंचायत समिती सभापती होत्या. मागच्या 2-1.5 वर्षापूर्वी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी मिळून येत उर्मिला गीते म्हणजेच बबन गीते यांच्या पत्नी उर्मिला गीते यांच्या विरोधात अविश्वास ठराव आणला आणि त्यांचं पद गेलं. त्याचबरोबर बबन गीते यांच्यावर गुन्हे दाखल करत त्यांना जेलमध्ये टाकलं, असाही आरोप बबन गीते यांच्याकडून लावला जातोय. आता हे कितपत योग्य आहे येणारा काळ ठरवेल किंवा मग पंकजा मुंडे किंवा मग धनंजय मुंडे खरं काय ते सांगू शकतात. आता बबन गीते यांनी अगोदरचा चेहरा जर आपण त्यांचा पाहिला तर ते फ्रेश असायचे, दाडी वगैरे काही नसायची. आता बबन गीते यांची केस लांब लांब आहेत, दाडी वाढलेली आहे आणि याचं कारण काय आहे तर बबन गीते यांनी एक शपथ घेतलेली आहे असंही सांगितलं जातं आहे. त्यांच्याकडून माहिती मिळालेली आहे की त्यांनी कुठलं तरी एक प्रण लावलेलं आहे, म्हणजे एक व्रत आहे आणि ती शपथ पूर्ण झाल्याशिवाय आपण दाढी केस कमी करणार नसल्याचं त्यांनी सांगितलं आहे. मग ती शपथ नेमकी कोण आहे याच्याबद्दल कुठल्याही प्रकारचा खुलासा अद्याप त्यांनी केलेला नाही. मात्र तो आपलं जे काही स्वप्न आहे ते ते जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण केस आणि दाढी काढणार नाहीत अशी शपथ बबन गीते यांनी घेतलेली आहे. बबन गीते यांची मोठी जी आहे ती संघटना आहे जनक्रांती. या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी पंकजा मुंडे यांना सुद्धा सपोर्ट केला होता आणि त्या विजयी झाल्या. त्यानंतर धनंजय मुंडे यांना सुद्धा सपोर्ट केला होता, तेही विजयी झाले, मंत्री झाले, दोघंही मंत्री झाले. मात्र नंतर ते आपल्याला विसरले अशा प्रकारचं स्टेटमेंट कालच्या सभेमध्ये बबन गीते यांनी दिलेलं आहे. आता बबन गीते यांची परळीमध्ये कशा प्रकारे संघटना आहे, किती त्यांचं नेटवर्क आहे हे येणाऱ्या काळामध्ये कळेलच. मात्र शरद पवारांनी बबन गीते यांना चक्क बाजूला बसवलेला आहे. बबन गीते यांनी जी काही पंकजा मुंडे किंवा मग धनंजय मुंडे यांच्यावर आरोप लावलेले आहेत ते कितपत योग्य आहेत किंवा मग ते सत्य असू शकतात म्हणून बबन गीते यांना शरद पवारांनी जवळ बसवलेलं आहे. हाच एक चेहरा आहे जो धनंजय मुंडे यांना फेस करण्यासाठी योग्य आहेत असं शरद पवारांना वाटलं असावं म्हणून बबन गीते यांना प्रवेश दिलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा होती, मराठी महाराष्ट्राने वृत्त दाखवलं की 400 गाड्या आणि जवळजवळ 2 ते 4 हजार लोक घेऊन शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये बबन गीते प्रवेश करणार आणि एकच खळबळ उडाली. त्यानंतर बबन गीते महाराष्ट्रभर पॉप्युलर झाले. बबन गीते नेमके कोण आहेत याची सगळ्यांना उत्सुकता लागली. तर अशा प्रकारचे हे बबन गीते आहेत. येणाऱ्या काळामध्ये धनंजय मुंडे यांना कशा प्रकारे ते शह देतात किंवा मग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून त्यांना उद्या बबन गीते यांना धनंजय मुंडे यांच्या समोर विधानसभेसाठी उभा केलं जाऊ शकतं अशी शक्यता वर्तवली जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं किंवा मग शरद पवारांनी बबन गीते यांना काय आश्वासन दिलं आहे, काय शब्द दिलेला आहे याबद्दल कुठलाही खुलासा जो आहे तो बबन गीते यांनी सभेदरम्यान सुद्धा केलेला नाही किंवा मग सार्वजनिक ठिकाणी सुद्धा केलेला नाही. अंतर्गत अँटी चेंबरमध्ये जी काही घोषणा किंवा मग जे काही शब्द दिला तो असू शकतो. मात्र येणाऱ्या काळामध्ये आता अशी चर्चा आहे की धनंजय मुंडे विरुद्ध बबन गीते असा संघर्ष येत्या 2024च्या निवडणुकीला परळी विधानसभा मतदारसंघामधून राहू शकतो अशी चर्चा आहे. तर दुसरीकडं आपण जर पाहिलं तर पंकजा मुंडे यासुद्धा परळी मतदारसंघामधून निवडणूक लढवतात. मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांना धनंजय मुंडे यांनी मोठ्या मताधिक्यांनी जे आहे ते पराभूत केलं होतं. तर आता पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांच्यासमोर पुन्हा एक व्यक्ती असणार आहे, तो म्हणजे बबन गीते. आता बबन गीतेच आहेत काय याबद्दल मी कुठलीही शाश्वती किंवा मग सत्यता देऊ शकत नाही. इतर कुठला तरी व्यक्ती असू शकतो. मात्र आता बबन गीतेंच्या व्यतिरिक्त इतर कुठलाही व्यक्ती असला तरी आता पंकजा मुंडे यांना थोडंसं सोपं झालेलं आहे. पंकजा मुंडे यांचा वैयक्तिक मतदार परळी मतदारसंघामध्ये आहे. तर दुसरीकडं शरद पवारांकडून धनंजय मुंडे अजित पवारांकडे गेल्यानंतर त्यांच्या मतांची विभागणी होणार आहे. म्हणजेच शरद पवार आणि अजित पवार यांचा मतदार एकच आहे. धनंजय मुंडे यांच्या मतदानामध्ये विभागणी होऊ शकते. बबन गीते किंवा मग इतर कुठला शरद पवारांचा माणूस जर परळी मतदारसंघामध्ये उभा असला तर धनंजय मुंडे यांच्याच मताची विभागणी होऊ शकते. त्यामुळे पंकजा मुंडे इझी किंवा मग इतर कुठला उमेदवार त्या ठिकाणी बाहेर निघू शकतो, दोघांचाही पराभव होऊ शकतो अशी चर्चासुद्धा किंवा मग असा तर्कही लावला जातोय. त्यामुळे आता बबन गीते आणि धनंजय मुंडे यांच्यामध्येच हा संघर्ष असणार आहे का, किंवा मग बबन गीते यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार गटाने फक्त मतदानासाठी किंवा मग धनंजय मुंडे यांना एक विरोधक असावा म्हणून बबन गीतेंना पक्षामध्ये घेतलंय का, असंही आता चर्चा होऊ लागलेली आहे. किंवा मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत का हे पाहणं येणाऱ्या काळामध्ये ठरणार आहे. त्याचबरोबर आता बबन गीते खरंच उमेदवार असणार आहेत का, हेही पाहणं गरजेचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओला सुद्धा लाईक करा मित्रांनो आणि खाली कॉमेंटसुद्धा द्या. व्यर्थ कमेंट नको आहेत, योग्य आणि वैचारिक कमेंट असणे आवश्यक आहे असं आवाहन करतोय. धन्यवाद.
रोखठोक आणि परखड, स्पष्ट आणि पारदर्शक, निष्पक्ष आणि निर्भीड, लोकशाहीचा समर्थक, जनतेचा हितचिंतक, फक्त Marathi Maharashtra News.